प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार जूनच्या भागामध्ये फायनली मुक्ताच्या हातामध्ये कार्तिकने ती बॅग ठेवले असं सीसीटीव्ही फुटेज सापडणार आहे आणि या सगळ्यामुळे आता मुक्ता सागरला या सगळ्या प्रकरणातून सोडवणार आहे. चार जूनच्या भागामध्ये इकडे आता सागर लॉकअपमध्ये असतो. त्याच वेळेला सावनी तिकडे येते आणि my dear सागर असं म्हणत त्याच्या समोर बसते. सागर म्हणतो, काय चाललंय काय, मुद्द्याचं बोल. यावरती सावनी म्हणते, मुद्द्याचंच बोलायला आलेली आहे, मी तुझ्यासोबत एक डील करायला आलेली आहे. यावरती सागर म्हणतो, डील? यावरती आता मात्र सावनी म्हणते, मग तू चांगला बिझनेसमॅन कधीच नव्हतास. सागर म्हणतो, ते समजेलच तुला. आणि सागर हसायला लागतो. यावरती सावनी म्हणते, तू हसण्याच्या पोझिशनमध्ये नाहीयेस हं? यावरती सागर म्हणतो, आता माझ्या हसण्यावरती पण तू पाबंदी लावणार का? तू कशासाठी आलेस ते मुद्द्याचं बोल आणि निघ इथून. यावरती सावनी म्हणते, मी मुद्द्याचंच बोलायला आलेली आहे, मुद्द्याच्या पलीकडे बोलायला मला सुद्धा आवडत नाहीये. हे बघ, तुझी ती काकूबाई बायको आहे ना, तिचं लायसन्स रद्द झालं आहे, ते लायसन्स मी परत मिळवून देऊ शकते, पण या सगळ्यामध्ये तुला माझ्यासोबत बिझनेस करावा लागेल. पण बिझनेस तुला या आधी सुद्धा जमला नाही, आत्ता सुद्धा जमेल की नाही माहित नाही बाबा, दुनियादारी तुला कितपत समजेल हे काही मला माहित नाहीये. यावरती सागर म्हणतो, काय डील काय आहे? यावरती सावनी म्हणते, आतापर्यंत तो ज्या कंपनीला मिळालेलं पाचशे करोडचं हे मोठं डील आहे, ते डील तू मला म्हणजेच हर्षच्या कंपनीला दे, मग मुक्ताचं लायसन्स मी असं असं तुला परत मिळवून देते, सत्यम पाटीलला त्याची केस परत घ्यायला सांगते. यावरती सागर म्हणतो, दिलं. त्यावरती आता मात्र लगेचच सावनी म्हणते, काय पाचशे करोडचं डील आणि ते पण लायसन्ससाठी? मी तुला म्हटलं ना तू चांगला बिझनेसमॅन नाहीयेस म्हणून. यावरती सागर म्हणतो, माझ्या मुक्तासाठी हे असले डील मी अजिबात जुमानत नाही, असं म्हणत आता सावनीला ॲटिट्यूड देऊन सागर निघून जातो. सावनी विचार करते, बापरे, म्हणजे ह्या हा अशा पोझिशनमध्ये सुद्धा मला ॲटिट्यूड देतोय आणि आता मुक्तासाठी पाचशे करोडचं डील ओवाळून टाकतोय. सावनीला या पण गोष्टीचा राग येतो, पण फायनली डील तिला मिळाली असतं ती निघून जाते. सत्यम पाटीलला केस परत घ्यायला सांगते आणि मुक्ताचं लायसन परत मिळतं. यावेळेला मुक्ता किचनमध्ये काम करत असते, तिला आरतीचा कॉल येतो. आरतीचा कॉल आल्यावरती ती सांगते, मॅडम तुम्ही ताबडतोब आपल्या इकडे या, कारण ना आपल्या इथलं सील उठवलेलं आहे, आपलं लायसन परत मिळालेलं आहे, तुम्हाला मेडिकल असोसिएशनचा मेल किंवा त्यांचा मेसेज येऊन जाईल आणि त्यानंतर तुम्ही इकडे परत जॉईन होऊ शकता. यावरती मुक्ता म्हणते, खरंच किती चांगली बातमी दिलीस तू मला, असं म्हणत मुक्ता खूप खुश झालेली असते. आणि पण दुसऱ्या क्षणाला खुश झालेल्या मुक्ताच्या मनामध्ये हा विचार येतो, पण हे अचानक कसं घडलं, म्हणजे हे अचानक केलं तरी कोणी असेल, काय नक्की हे आहे, असं मुक्ता विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला मिहीर दारावरती येतो.
दारावरती मिहीर आल्यावरती मुक्ता आता त्याच्याजवळ जाते. काय रे मिहीर, काय झालं? यावरती आता लगेचच मिहीर म्हणतो, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. मुक्ता म्हणते, बोल ना, कसला प्रॉब्लेम? त्यावरती मिहीर म्हणतो, अगं ते दादूसने. मुक्ता म्हणते, बोल मिहीर, खरं काय ते सांग. यावरती आता लगेचच मिहीर म्हणतो, अगं दादूसने तुझं ते लायसन मिळवण्यासाठी पाचशे करोडचं डील आहे ना हर्षच्या कंपनीला देऊन टाकलंय. सावनीने या प्रकरणाचा फायदा घेतलाय आणि खूप मोठा डाव साधलाय. यावरती मुक्ता म्हणते, काय? तरीच मी विचार करत होते की या सगळ्यामध्ये हे लायसन परत कसं काय मिळालं? मला खरंच मिहीर या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतंय. मिहीर म्हणतो, हो, हे लायसन परत मिळवण्यासाठी दादूसने जीवाचं रान केलं होतं, पण बघ ना, त्या सावनीने पाचशे करोडचं डील आपल्या हातातून असं असं काढून घेतलं. हे सगळं लकी ऐकत असतो आणि त्याला कळतं की मुक्ताच्या लायसनसाठी पाचशे करोडचं डील आता दादूसचं गेलेलं आहे. त्यावरती मुक्ताला पण खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, मला ताबडतोब सागरला भेटायला जायला पाहिजे, त्याच्याशी बोलायला पाहिजे. मिहीर म्हणतो, वहिनी आता काहीच उपयोग नाहीये, त्या सावनीने डाव साधलेला आहे, ऑलरेडी पाचशे करोडचं डील तिने आपल्या हातातून काढून घेतलेलं आहे. असं म्हटल्यावर ती मुक्ताला खूप धक्का बसतो. म्हणजे आपल्यासाठी सागरला इतकं मोठं नुकसान सहन करावं लागलं, यासारखं दुसरी कोणती अपमानाची गोष्ट असणार? बरं, लकी हे सगळं ऐकतो. ऐकल्यावरती लकी ताबडतोब आता मात्र इकडे ही चुगली करण्यासाठी इंद्राकडे येतो. तो इंद्राला म्हणतो, दादूस आहे ना आपल्या सगळ्यांना रस्त्यावरती आणेल. म्हणजे या सगळ्यामध्ये दादूसनं आपल्या सगळ्यांना सगळ्यांना या गडबडीमध्ये आणेल आणि ना मुक्ता वहिनीचंच ऐकेल. यावरती इंद्रा म्हणते, काय म्हणजे तू दादूस आपला जेलमध्ये आहे तरी त्याच्या नावाने शंख फोडतोयस? यावरती लकी म्हणतो, तू ऐकलंस ना तर तू पण तेच करशील. इंद्रा म्हणते, केलान तरी काय? यावरती लकी सांगतो, मुक्ता वहिनीचं लायसन मिळवण्यासाठी पाचशे करोडची डील म्हणजे आतापर्यंतची सगळ्यात मोठी डील, जी डील मिळवण्यासाठी दादूसनं खूप मेहनत करत होता आणि तीच डील दादूसने त्या सावनीच्या घशात घातली, कारण सावनी मुक्तावहिनीचं लायसन परत मिळवून देणार आहे. असं म्हणत सगळी घडलेली घटना आता मात्र लकी, मी जे ऐकलंय ना मिहीरच्या तोंडून तेच मी तुला सांगतोय, असं म्हणत सगळी घडलेली घटना आता मात्र सांगतो इकडे इंद्राला. इंद्राचा ऑलरेडी राग असतो मुक्तावरती, आता तर ती अधिकच चिडते या मुक्तामुळे, या मुक्तामुळे हे सगळं घडतंय असं म्हणत तिला आता खूप संताप येतो. तोपर्यंत इकडे आता सागरला भेटायला मुक्ता आलेली असते. सागरला भेटायला मुक्ता आल्यावरती सागर म्हणतो, काय सगळी लग्नाची तयारी चांगली चाललेली आहे ना? यावरती आता मात्र मुक्ता उदास असते. सागर म्हणतो, हे बघा, मी तुमच्यावरती सगळं सोपवलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळी लग्नाची तयारी नीट कराल, योग्य मुहूर्तावरती मिहीरचं लग्न लावाल, मी तिथे नाही म्हणून कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घ्याल याची मला खात्री आहे. पण मुक्ताला तिचं रडू आवरतच नसतं. मग मात्र सागर तिचा हात हातात घेतो आणि तुम्ही रडू नका, तुम्ही माझी ताकद आहात, तुम्हाला बघितल्यावरती मला ताकद मिळते आणि तुम्ही जर अशा रडत बसलात तर मी सुद्धा खच्चीकरण होईल.
यावरती मुक्ता म्हणते, कसे आहात ना तुम्ही सागर, म्हणजे इतरांच्या सुखासाठी आपले दुःख ओवाळून टाकला, आपल्या दुःखाचं कधी तुम्ही भांडवल केलं नाहीत आणि इतरांच्या सुखासाठी जे वाटेल ते करता, कधीतरी स्वतःचा पण विचार करा. सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, सगळं तुम्ही माझ्यासाठी इतकं करता, माझ्या घरासाठी इतकं करता, मी काही करू शकत नाही का माझ्या घरासाठी? यावरती मग मात्र इकडे लगेचच आता मुक्ता म्हणते, सावनीला तुम्ही आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी डील ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय ती दिली, ती पण माझ्या लायसन्ससाठी, एवढा चांगुलपणा बरा नाही. यावरती आता मात्र सागर म्हणतो, अच्छा म्हणजे सगळ्या चांगुलपणाचा डील तुम्हीच करणार का, सगळं चांगुलपणाचं क्रेडिट तुम्ही घेणार का? चांगली बायको तुम्ही बनणार, चांगली मुलगी तुम्ही, चांगली आई तुम्ही बनणार, मला पण थोडंसं चांगला बाप, चांगला मित्र, चांगला नवरा बनण्याची संधी द्या की. असं काय करताय? अहो तुमच्यासाठी अशा शंभर डील मी ओवाळून टाकीन, ही एक डील काय आहे? असं म्हणत सागर आता मुक्ताला समजून सांगत असतो. मुक्ताला कळतं की सागरचं आपल्यावरती किती प्रेम आहे ते. सागर म्हणतो, या डीलचं काय घेऊन बसलात, तुमच्या लायसन्ससाठी मी अख्खा स्वतः ओवाळून जायला तयार आहे. असं म्हणत तो मुक्ताचा हात हातात घेतो आणि आपलं तिच्यावरील प्रेम किती आहे हे सांगत असतो. त्यावरती मग मात्र मुक्ता सुद्धा सागरला एक वचन देते, तुमच्या अब्रूचे ज्या कोणी धिंडवडे काढलेत ना त्यांना मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच, मी या सगळ्यामध्ये सत्य शोधून काढणार आणि तुम्हाला धडा शिकवणार. असं म्हणत मुक्ता खूप चिडलेली असते. त्याच वेळेला इकडे मात्र आता सावनी आणि ह्या सगळ्यांची पार्टी चालू असते. सगळेजण चिअर्स करत असतात आणि कशा पद्धतीने पाचशे करोडची डील आपल्याला मिळाली म्हणून सगळे खुश असतात. आणि त्याच वेळेला हर्षवर्धन खूप खुश असतो. इकडे आता सावनी विचार करत असते, पाचशे करोडची डील देऊन सुद्धा सागरच्या चेहऱ्यावरती एवढा सुद्धा मला गम दिसला नाही, याचं पण तिला राग येत असतो. तोपर्यंत इकडे मुक्ता घरी येते. कुणी केलं असेल हे सगळं? सागरला अडकवण्यामध्ये डाव कुणाचा असेल आणि ती बॅग कुणी ठेवली असेल? हा विचार करून करून मुक्ताला आता मात्र डोकं फुटायची वेळ आली असते. त्याच वेळेला अचानकपणे घरामध्ये काही माणसं येतात. काही माणसं आल्यावरती ती आता मुक्ताच्या दिशेने येतात. मुक्ता म्हणते, मी नाही ओळखलं तुम्हाला. यावर ते म्हणतात, अहो म्हणजे आम्हाला सागर सरांनी ते डेकोरेशनचं काम दिलंय ते त्याच संदर्भात आम्ही आलेलो आहोत. तुम्ही डेकोरेशनच्या बद्दलच्या काही गोष्टी आम्हाला सांगू शकाल का? यावरती मुक्ता म्हणते, अच्छा तुम्ही डेकोरेशनसाठी आलात का? मला असं वाटतंय की बाहेर केळीचे खांब वगैरे आणि बाकी सगळं आपण नंतर बोलू. ऍक्च्युली मुक्ता बोलण्याच्या मनस्थितीतच नसते. मुक्ता बोलण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे ती काहीही बोलत नाही आणि ती म्हणते, आपण सगळ्याबद्दल चर्चा नंतर करूया. असं म्हणत ती आता तो विषय तिथेच थांबवते. तितक्यात तिथे मिहीर येतो. मिहीर आल्यावरती तो म्हणतो, वहिनी, ही माणसं का आली होती? यावरती मुक्ता म्हणते, असं कसं मिहीर, अरे तुझं लग्न आहे ना, दादूसने मला सांगितलंय तुझं लग्न मुहूर्तावर झालं पाहिजे. मिहीर म्हणतो, नाही वहिनी, मला इतक्यात हे लग्न नाही करू शकत मी, कारण ना दादूस तिकडे अडकलाय, अशी ही पॅनिक सिच्युएशन आहे आणि या सगळ्यामध्ये मी नाही लग्न करू शकणार. मुक्ता म्हणते, हे बघ, तुझ्या दादूसने माझ्याकडून वचन घेतलंय आणि जर का जर का तुझ्या दादूसला कळालं ना की आणि आता तुमचा खडूस दादूस आहे ना, तो जर का इकडे परत आला आणि त्याला कळलं की लग्नाचा मुहूर्त टळलाय तर मात्र तो माझ्यावरती खूप चिडेल. त्यामुळे लग्नाचा मुहूर्त त्याच वेळेला झालं पाहिजे, लग्न त्याच वेळेला लागलं पाहिजे, असं म्हणत इकडे आता मुक्ता त्याच दिवशी लग्न लागणार त्याच मुहूर्तावरती हे ओरडून ओरडून सांगत असताना तिकडे आता इंद्रा येते. इंद्रा म्हणते, हो हो, सगळं हीच ठरवणार ना, या घरामध्ये सगळं हिचंच चालतं ना, माझा सागऱ्या हिचाच अधीन झालेला आहे. यावरती मिहीर म्हणतो, मावशी काय बोलतेस तू, मुक्तावहिनी आपल्यासाठी किती काय काय करते हे तुला माहित नाहीये का? मुक्तावहिनीने आपल्या घरासाठी स्वातीताईसाठी किती काय काय केलंय. यावरती इंद्रा म्हणते, काय नाही, कुणासाठी काय करायची हिला गरज नाहीये, हिने ना पाचशे करोडचं डील खाल्लंय, म्हणजे आतापर्यंतच सागरच्या कंपनीचं सगळ्यात मोठं डील हिने खाल्लंय ना, त्याचं काय? असं म्हणत इंद्रा खूप चिडलेली असते आणि मुक्तावरती खूप रागराग करत असते. मिहीरला खूप वाईट वाटतं. मिहीर इंद्राला समजवण्याचा प्रयत्न करतो की या सगळ्या प्रकारामध्ये एकट्या मुक्तावहिनीचा दोष नाहीये, सावनीने खूप मोठं कारस्थान केले, पण इंद्रा ऐकायला तयारच नसते. हिच्यामुळेच हिच्यामुळेच माझा सागऱ्या बदललाय, हिच्याच तालावर नाचतो, मला काय करायचंय, दरवेळेला माझं तोंड दिसतं, पण ही जे वागते ते कुणालाच दिसत नाही, असं म्हणत चिडलेली इंद्रा रागारागात निघून जाते. इकडे आता या चौघांची पार्टी चालू असते. हर्ष म्हणतो, ladies and not so good gentleman. यावरती कार्तिक म्हणतो, अरे अरे आम्हाला चढली आहे, आता मराठीत बोलशील ना तरच बरं होईल, म्हणजे मराठीत बोलशील तर समजेल सुद्धा आणि मराठीत बोलशील तर आम्हाला मजा सुद्धा येईल. यावरती हर्ष म्हणतो, आज सावनीसाठी खूप मोठं गिफ्ट आहे. मी सावनीला सांगितलं होतं की ज्या दिवशी सागरच्या बर्बादीचा Najara सुरू होईल ना त्या दिवशी आपल्या लग्नाची तयारी सुरू होईल. Najara सुरू झालेला आहे बर्बादीचा, त्यामुळे मी आता ही अंगठी घालून एंगेजमेंटची अनाउन्समेंट करतो, असं म्हणत सावनीसाठी आणलेली एंगेजमेंट रिंग आता मात्र हर्ष तिच्या समोर धरतो. सावनीचा आनंद गगनात मावेनासा होतो. हर्ष माझ्यासाठी तू? यावरती हर्ष गुडघ्यावरती बसतो, तिच्या हातामध्ये एंगेजमेंट रिंग घालतो आणि हो, ही एंगेजमेंट रिंग मी तुझ्यासाठीच आणलेली आहे, कारण आता तुझं आणि माझं नातं दृढ झालेलं आहे. इकडे तोपर्यंत आता एंगेजमेंट रिंग घालून जवळजवळ एंगेजमेंट झालेलीच असते, बाकी असते लग्नाची. सागरची बर्बादीनंतर लग्न करायचं हे डील झालेलं असतं. तोपर्यंत मिहीर म्हणत असतो, मला ना मावशीचं हे वागणं आवडलं नाही. यावरती मुक्ता म्हण खरं सांगू का मिहीर, तर या वागण्याचा या ह्याचा मला आता खरंच काही परिणाम होत नाहीये. मला या सगळ्या गोष्टींचा परिणाम होत नाही. मला फक्त इतकंच वाटतं की काहीही घडलं तरी आत्ता आपल्याला सागरला या प्रकरणातून सोडवायला पाहिजे. सागरला या प्रकरणातून सोडवल्याशिवाय पुढे काही मार्ग दिसत नाहीये. मिहीर म्हणतो पण काय करायचं, आपल्यासमोर सगळा अंधार आहे. मुक्ता म्हणते नाही, काहीही घडलं तरी मी सागरला या सगळ्यातून सोडवणार, यामागे जो कोणी आहे त्याला मी शोधणार म्हणजे शोधणार. आणि मुक्ता तिची जोरदार मोहीम सुरू करते. तोपर्यंत स्वाती इकडे खूप पॅनिक झालेली असते. माझ्यामुळे माझ्यामुळे दादूसला तिकडे राहावं लागतंय, काय करू मी, काय करू हे तिला काहीच कळत नसतं. त्यामुळे ती विचार करते ह्या कार्तिकमुळे हे सगळं घडलंय, पण कार्तिकने ती बॅग उघडून बघितली नसेल का की बॅगेत काय आहे? मी पण ती बॅग उघडून बघितली नाही आणि ती नेऊन स्टोर रूम मध्ये ठेवली. कार्तिकला नसेल माहित त्याच्यात काय आहे. नाही नाही, मला ना दादूसला वाचवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता कार्तिक सांगत असतो, मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये तुम्ही मिळून मला डबल पैसे द्यायला पाहिजेत, कारण या सगळ्यामध्ये मी सगळ्यात महत्वाचं काम केलंय ना. सावनी म्हणते डबल काय, तुला कितीही पैसे देईन. एकदा का आता त्या सागरला लॉकअपमधून जेलमध्ये टाकलं, त्याच्या सुटण्याचे सगळे मार्ग बंद झाले, त्याच्या बर्बादीचा सगळा Najara सुरू झाला की तुला हवेत तेवढे पैसे द्यायला मी मोकळी, असं म्हणत सावनी आता खूप मोठा डाव रचणार असते. सागर लॉकअपमध्ये गेला की त्याच्या बाहेर न येण्याची बरोबर हमी घेत असते. आता हे सगळं बोलणं यांचं चालू असतं. त्यावरती कार्तिक, सत्यम आणि हे दोघं जण त्या रूममध्ये असताना सावनी सांगत असते, एकदा का उद्या तो लॉकअपमधून जेलमध्ये गेला, इकडे मुक्ताचं लायसन मिळालं तर मिळू दे, पण खरं सांगू का तर मला सागरला बर्बाद करण्याच्या मागे एक महत्वाचं कारण, कारण ज्या वेळेला मी तिकडे राहायचे ना तेव्हा टॅक्सीसाठी कटकट करणारा सागर आज महागड्या गाड्या घेऊन फिरतोय, पण मी नाहीये तिकडे, तो स्वतःच महागड्या गाड्या घेऊन फिरतोय, पाचशे करोडची डील आपल्या बायकोसाठी ओवाळून टाकतोय आणि या सगळ्यामुळे मला हे सहन होत नाहीये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हर्षला मिळवण्यासाठी मी हे सगळं करू शकते, कारण हर्षला मिळवायचं असेल तर सागरला मला हरवायचं होतं, तरच हर्ष जिंकणार होता आणि म्हणून मी हे सगळं केलं. हे बोलणं चालू असताना तिकडे दारावरती मुक्ता येते. अचानकपणे मुक्ताला दारावरती पाहिल्यावरती मग मात्र आता सगळेजण हादरतात. मुक्ताने मोबाईल असा पकडलेला असतो की तो मोबाईलचा व्हिडिओ चालू असतो आणि तो व्हिडिओ रेकॉर्डिंग मुक्ता चालू करते. तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे हे कुणालाच माहीत नसतं, पण तो व्हिडिओ चालू असतो आणि तिथे कार्तिक, सत्यम, हर्ष, सावनी चौघ जण असतात. मुक्ता आता आतमध्ये येते आणि हर्ष आणि सावनीचे धाबे दणाणतात आणि मुक्ताने खूप मोठा पुरावा घेऊन मग मात्र स्वातीची कानउघडणी करायला गेलेली असते. व्हिडिओ घेऊन मुक्ता आता स्वातीकडे येते आणि म्हणते, ज्या राखीचा या राखीचा तुम्ही मान नाही ठेवलात, या राखीचा अपमान केलात, तुमच्यामुळे आज तुमचा भाऊ जेलमध्ये आहे. यावरती चिडलेली आता मात्र स्वाती म्हणते, मी काय केलंय? मग मुक्ता तो व्हिडिओ दाखवते, बघा हे सगळं कुणी केलंय ते, आणि सगळं सगळं लख्ख आरशाप्रमाणे असतं. मग स्वाती पोलीस स्टेशनला जाऊन आता कार्तिकच्या विरोधात कंप्लेंट द्यायला तयार होते आणि हे इकडे कार्तिकला कळतं. कार्तिक म्हणतो, आता आपण संपलो. स्वाती आणि मुक्ता ह्या पोलीस स्टेशनला चालल्या आहेत. त्या सावनी म्हणते, नाही नाही, स्वाती पोलीस स्टेशनला जाऊन चालणारच नाही. त्याच वेळेला मग मात्र आता लगेच मुक्ता स्वातीला फोन करत असते. तितक्यात तिला कार्तिकचा फोन येतो. कार्तिक म्हणतो, तू स्वातीला शोधतेस का? स्वातीला शोधण्याची वायफळ प्रयत्न करू नकोस, कारण स्वातीला मी गायब केलंय. आता जर का तुला ही केस केलीस तर स्वातीला मी कायमचं संपवून टाकेन. त्यामुळे स्वाती की सागर याचा विचार तर सागर जेलमध्ये आहे, पण स्वाती डायरेक्ट वरती, असं म्हणत इकडे आता खूप मोठा नालायक गेम कार्तिकने केलेला असतो. स्वातीसमोर कार्तिकचं खरं रूप तर आलेलं आहे, पण स्वातीलाच किडनॅप केल्यामुळे आता गेम पलटला असतो. मुक्ता या सगळ्यामधून सागरला सोडवून आणणार आणि स्वातीला तोंडून खरं बदवून घेणार आणि हे पाहणं फारच रंजक ठरणार.